म्हटलं की आपण गणरायाचं आगमन, गणरायाची पूजा करतो, गणरायाचं आगमन आपल्या कार्यक्रमात झालं पाहिजे. त्यासाठी आपण हा पाण्याचा कार्यक्रम एवढा महत्वाचा कार्यक्रम आहे, तर आपण गणरायाला आगमन करूया, गणरायाला आपल्या कार्यक्रमात बोलून घेऊया. हे मूषक वाहन सुख सजणारे गणपती, हे गजवदना गजानना, अन गौरीच्या नंदना गणपती गजवदना गजानना, हे गजवदना गजानना, लाल शेंदुरल्याला, लाल शेंदुरल्याला गणपती गजवदना गजानना, हे गजवदना गजानना, हे गजवदना.
हॅलो, अरे राम राम मित्र, राम राम
राम राम राम राम. काय चाललं मित्रा?
काय भेटणे गाठणे?
पाणी नाही, पिणं नाही.
अरे पिणं सोडून दिलं मी.
अरे काय सांगतो तुम्हाला, सांगतो मंडळी, एक नंबरचा बुंगारी म्हणे पिणं सोडलं. अरे कालच नाही आणि लोळत होता तू.
अरे कसं आहे, तेव्हापासून पाणी टंचाई भासायला लागली ना, तेव्हापासून पिणं सोडून दिलं.
अरे बाप,
कसं आहे, बिगर पाण्याचे आपल्याला सहनच होत नाही. बरं ते जाऊ दे, तुला तर माहिती आहे आपली आजी, आपली आजी तुला सांगतो, आपली आजी एवढी करामती होती, आपल्या आजीनं एवढा मोठा वाटा बांधला होता, इकडे अफगाणिस्तानच्या टोकापासून तर पाकिस्तानच्या टोकापर्यंत, इकडे स्वित्झर्लंडच्या टोकापासून तर नेदरलँडच्या टोकापर्यंत.
हा अरे लय करामती. अरे बाप, अरे बाप रे, मला सांग, एवढा मोठा वाटा बांधून केला काय?
अरे त्याच्यावर मी बाजारपेठ बसवली, बाजारपेठ, आणि त्यांच्याकडून
बाजारपेठ. नेमकं तू तिथे काय करीत होता मग?
त्यांच्याकडून भाडे वसूल करत होतो.
म्हणजे तू भाड खाऊ आहेस.
काही कसं बरळतोय तोंडाला काही हाड.
काय झालं?
अरे
अरे तू तर म्हणलं मी आता भाडं वसूल करीत होतो, मला वाटलं मग भाड खाऊ असा टॅक्स.
कर कर टॅक्स हा असं म्हणना.
अरे बाप, हा म्हणा.
बर ते जाऊ दे, मग कसं चालूच राहतं, मग सध्या सुरळीत चालले.
हा
तो काय चाललं?
अरे मित्र, आमचं खानदान म्हणजे शूरवीराचं खानदान.
हा माहिती किती शू हा
अरे माझा तुला सांगतो, आपला भाग दुष्काळी भाग, पाणी पडत नाही, काही नाही.
बरोबर बरोबर
आता दोन दोन वर्षापूर्वी मरणाचा दुष्काळ पडला, जनावरांना प्यायला पाणी नाही, माणसाला प्यायला पाणी नाही, चार चार किलोमीटरवरून पाणी आणावं लागत होतं.
बरोबर. हा हा मग का हा मग काय झालं?
मग शासनाने विचार केला की आपल्या भागात पाणी पडला पाहिजे, पाऊस पडला पाहिजे.
बरोबर.
सगळ्या शास्त्रज्ञाला बोलवलं, सगळ्या शास्त्रज्ञाला बोलवलं, सांगितलं काहीही करा पण आपल्या भागात पाणी पडा.
सगळे शास्त्रज्ञ बोललो म्हणजे नासावाल्याला पण बोलावलं.
नासा मासा कासा सगळे बोलवले.
मग नासावाल्यानं काय शोध लावला?
तुला सांगतो मित्रा, सगळे शास्त्रज्ञ आले, विचार मंथन केला, पण सगळ्यांना प्रयत्न करून थकले, पण पाणी काही पडला नाही, पाऊस काही पडला नाही.
हा हा अच्छा, म्हणजे नासावाल्यानं नुसती नासा धूस केली ना.
हा निस्तिक असा घुस केली.
हा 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 मग
मित्रा, शास्त्रज्ञ थकले, परेशान झाले आणि शेवटी माझ्या आजोबाकडे आले.
तो आजाकडे आले, तो आजा हा हा
हा आणि म्हणाले, बाबा बाबा काही करा पण आपल्या दुष्काळी भागात पाऊस पडा.
मग तो आजाने काय केलं?
माझा जवळ थांबा, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत अजिबात काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका.
हा हा आजा बात काळजी करू नका. तो आजाच्या बात टाळी नाही.
बस. आहा तुला सांगतो, माझा पळत पळत घरी गेला, भला मोठा बाबू आणला आणि डायरेक्ट ढगात खावला.
हा करून का आणलं? हा डायरेक्ट ढगात खोला.
हा, ढग आणलं गदा गदा, पाऊस बदा बदा, ढग आणलं गदा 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 गदा.
हा पाऊस बदा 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 बदा. अरे पास नाही केलं मग कोल्हापूरहून पुणे येऊन गेलं का?
या वर्षी पुन्हा बी होऊन गेलो भाऊ. तुला सांगतो मित्रा, असं आमचं खानदान आहे.
हा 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 अरे ते जाऊ दे, तो आता ते बांबू ठेवायचं कुठं?
बरं मला सांग मित्रा, आपण नेमकं इथं कशासाठी? तो बांबू तुझ्या आजीच्या वाट्यावर.
ए काही कसं बनवतो तुला बांबूला पोकळ फटके दिले पाहिजे तुला.
पण रे भामट्या, मला सांग, एवढा मोठं उड वार वटा असतो बरं?
हा बरं ते एवढं मोठं कुठं बांबू असतं का काही?
अरे आपला मित्राला दिवसानंतर भेटला, टिंगल केली कोणी सिंगल पाहिजे म्हणून आपल्या इकडच्या तिकडच्या चपात्या मारल्या.
हा बरोबर आहे बरोबर. हा कसं आहे माहिती, मेन मुद्द्यावर आलं पाहिजे.
हा पण मेन मुद्दे आलं पाहिजे.
हा तू काय करतो, एक काम कर, तू गवळणी
हा बरं, मी गवळण आवाज देतो.
हा
तुम्हाला सांगते, दिस पार डुईवर आलाय पण अजून ह्या गवळणीचा पत्त्या नाही. तुम्हाला सांगते बाबा, कालची गोष्ट बरं का. काल आमची एक गवळण अशी रस्त्यावर चालली, नट्टा पट्टा पानफुल म्हणावा, तिने का इंस्टाग्राम का सस्ताग्राम त्याच्यावर व्हिडिओ पाहत चालली होती. दादा चालता चालता शहागडवरून अंबडवर यायचं होतं तिला, पण एवढी मोबाईल मध्ये दंग झाली बाई, एवढी मोबाईल मध्ये दंग झाली, गाडी आली गेली ना गवळण घेऊन. तिला अंबडला गेल्यावर कळलं, बाई मी तो अंबडला आले, एवढं या मोबाईलचं फॅन. बरं आज मथुऱ्याचा बाजार आहे, आता यायचं काम नाही का मंडळी, लवकर यायचं पण नाही, तिथंच बसले असं नट्टा पट्टा करीत. थांबा मंडळी, मी आवाज देते बरं का. गवळणींनो, आग ये गवळणींनो. आवाज देणार नाही, आवाज देणारच नाही. मलाच काहीतरी आयडियाची कल्पना करावं लागल. थांबा मंडळी, मी आता बघा काय करते. अ करीना कटना करिश्मा,
आले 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 मावशी.
बघितलं नटेश नाव घेतलं कसे आले.
ए या लवकर वेळेवर.
या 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 चटापटा या पटापटा. ए दे दे काय करत होती तुला?
मेकअप करीत होता या.
तू काय करत होती का बाई? हम्म, पांढरा फटक मेकअप केला, सगळ्याला येड करणार नाही तू मेकअप बाई. आणि तू का काय करीत होती? इंस्टावर पोस्ट टाकीत होती. या इंस्टानं तर बाई तुमचा मुर्दा बसवला, सगळ्याचा नाश करणं लावलाय. बरं मला सांगा, आज मथुरेचा बाजार आहे, कोणी काय काय घेतलं मला सांगा बरं. तू काय घेतलं का बाई?
घेतलं मावशी.
बाई हिनं घेतलं लोणी आणि हिला पाहिलं ना कोणी.
मावशे
अगं तू काय घेतलं ग बाई? हिनं घेतलं बटर, करते चटार पटार चटार पटार चटार पटार.
मावशे बरं सगळ्याला विचारलं हा, कोण कोण काय घेतलंय?
हा
मावशे तू काय घेतलंस?
मी घेतली ना, मी रातची घेतली, तीच नाही उतरली अजून.
मावशे
अगं तसं नाही, रात्री दूध इर्द्याला टाकलं होतं, त्याचं दही घेतलं दही. तुमच्या मनात नेहमी शनिवार आहे तर चला मागे करा करा.
तसं म्हण ना मग. चला चला चला.
काहून थांबली का?
काय नाही, चल बाई.
ए मावशी, का म्हणून थांबली?
चल, काय नाही बाई. I stop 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 stop.
आतंकवादी.